प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेची विटंबना आणि मारहाण प्रकरणानंतर हिंदुत्ववादी संघटनेने अक्कलकोट बंदची हाक दिली होती. त्याला आज उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे.
आज अक्कलकोट बंदची हाक देण्यात आली होती. हिंदुत्ववादी संघटनांनी एकत्र येत आज अक्कलकोट बंदची हाक दिली आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसादही मिळाला. सकाळी सर्व शहरातील दुकाने, भाजी मंडई आणि विक्रेत्यांनी आपली दुकाने बंद ठेवली होती. सर्वत्र बंदचा असर दिसून येत होता. एस टी स्टँड तसंच स्वामी समर्थ मंदिर परिसरातच नागरिकांची आणि वाहनधारकांची गर्दी दिसून आली. प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेची विटंबना आणि मारहाण प्रकरणानंतर हिंदुत्ववादी संघटनेनं काल बंदची हाक दिली होती. दुपारपर्यंत तरी या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं पाहावयास मिळालं. कोठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अक्कलकोट पोलिसांनी सर्वत्र तगडा बंदोबस्त लावल्याचं पाहावयास मिळालं. अक्कलकोटमधील हिंदुत्ववादी संघटनांनी बंदमध्ये सामील होण्याचं सर्वांना आवाहन केलं होतं. त्या आवाहनाला व्यापारी वर्गासह अनेक सामाजिक संघटनांनी प्रतिसाद दिल्याचं पाहावयास मिळालं.